मुंबई आणि कोकणात दमदार सलामी देणाऱ्या पावसानं महाराष्ट्राच्या सर्वदूर भागात चांगलीच हजेरी लावली. नाशिक, पुणे परिसरात चांगला पाऊस झाला, त्यामुळे बळीराजा सुखावला आहे. मराठवाड्याच्या काही भागात पहिल्याच पावसात नद्या प्रवाही झाल्या आहेत, त्यामुळे बळीराजा खरीपाच्या हंगामासाठी सज्ज झाला आहे. तिकडं मुंबईत पावसानं मात्र सलामीलाच मुंबईकरांची त्रेधा उडविली. रविवारी रात्री मुंबईच्या अनेक भागात पाऊस झाला. अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याचं पाहायला मिळालं. पश्चिम उपनगरात दहिसर, मालाड, बोरिवली, जोगेश्वरी, अंधेरी आणि पार्ले या भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. मुंबई शहरातही पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली. शहराच्या काही भागात अवघ्या काही तासात तब्बल दीडशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली, त्यामुळे सकल भागात पाणी तुंबलं. दादर परिसरात हिंदमाता सर्कलशी जराशा पावसानं कोंडी होते. पहिला पाऊस देखील त्याला अपवाद ठरला नाही. पावसाच्या दणक्यानं हिंदमाता परिसर जलमय झाला. नवी मुंबई आणि पनवेल परिसरातही सलग तीन दिवस चांगला पाऊस झाला. वाशी, जुईनगर, सानपाडा, नेरूळ, बेलापूर, मानसरोवर आणि पनवेल परिसरात पावसाचा चांगला जोर दिसून आला. दुष्काळी मराठवाड्यावरही पावसाची सुखवर्षा सुरू झाली आहे. चांगल्या पावसामुळे नद्या प्रवाहित झाल्या आहेत. मराठवाड्यात बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच वेळेवर पाऊस होत आहे आणि पहिलाच पाऊस मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे पाणी पातळी वाढ झाली आहे. उजनीच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे. चांगल्या पावसामुळे बळीराजाने खरीपाच्या तयारीला सुरुवात केली आहे. प्रशासकीय पातळीवर देखील लगबग दिसून येत आहे. शेतकऱ्यांची अडवणूक होऊ नये, खत बियाणांचं बोगसगिरी थांबावी यासाठी सुद्धा उपाययोजना केल्या जात आहे. तिकडे भरपूर पावसासाठी प्रसिद्ध असणाऱ्या कोकणात सध्या जोरदार पाऊस आहे. नदी नाले प्रवाही झाले असून शेतीच्या कामाला वेग आला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड अशा तिन्ही जिल्ह्यात पावसाची तुफान फलंदाजी पाहायला मिळाली. पश्चिम विदर्भातील अकोला तसेच बुलढाणा जिल्ह्यात पावसाचा बोलबाला पाहायला मिळत आहे. अकोला येथे तुफान पावसामुळे रस्ते वाहून गेला असून बुलढाणा जिल्ह्यात वीज पडून चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तिकडे पुण्यात देखील पहिल्याच पावसानं जोरदार हजेरी लावली. पुणे परिसर जलमय झाला. शहरात अनेक ठिकाणी घरात, दुकानात पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे महापालिकेच्या कामावरही प्रश्नचिन्ह पाहायला मिळालं. एकंदरच महाराष्ट्रभर पावसाचा जोरदार वर्षाव सुरू आहे. त्यामुळे सध्या तरी शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे.